नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली दोनशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली चारशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अक्कलकोट या ठिकाणी अवकालेली एकशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी अवकालेली सोळाशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे सत्तावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेले सातशे बावीस क्विंटल, जास्तीत दर दहा हजार एकशे चोपन्न रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.